त्यांच्या घरी बऱ्याच वर्षापासून सांभाळला जातो. क्षेत्रातले खिल्लार सांभाळला जातो, क्षेत्रातले सांभाळले जातो. त्यांच्या घरी आज आपण आलेलो आहे. पाहू शकता अशा प्रकारचे वळू आहेत. नमस्कार मालक,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं स्वतःच मारुती धोंडीबा वाघमोडे.
किती वर्षापासून आपण वळू क्षेत्रात काम करतो?
वळू क्षेत्रात आपण करतोय 40 वर्षापासून.
40 वर्षापासून काम करताय.
40 वर्ष. हो हो.
आता आपल्याकडे किती वळू आहेत?
आपल्याकडे 3 वळू आहेत.
3 वळू आहेत.
हो.
कुठल्या कुठल्या कामाचे?
आपण काय करतो, पाहिजे ते सोडतो गायवर.
गायवर पाहिजे ते सोडतो.
पाहिजे ते सोडतो.
3 गायवर चालू आहे. हा समोरचा कुठल्या वळूचा?
तो चिक्या म्हणून पहिला पळत होता त्या बैलाचा.
म्हणजे पहिला जी चिक्या म्हणून पळत होता
पळत होता, पण चिक्यापासून घेतला होता.
फडके यांच्या पासून घेतला होता चिक्या,
पण हा पनवेल चिक्या ते
त्याची पैदास हा समोरचा आहे. त्याचं नाव काय आहे समोरच्या वळूचं?
त्याच्या पाय, त्याचं नाव चिक्याच ठेवले.
चिक्याच आहे.
हां.
हा आता रेसला पळतोय का वळू क्षेत्राला चालू आहे?
आता रेसला पळतो.
रेसला पळतोय.
हां.
तो वळू म्हणून चालू आहे का
नाही नाही, आता आता सध्या पळवतोय म्हणून चालतोय पळवायला.
आता फक्त पळवत आहे?
पळवतो पळवतो.
आता वळू म्हणून बंद आहे.
हो, बंद आहे. शे हरण्या पळवतोय.
तो किती दाती झाला आता?
हा 4 जाते.
4 दाती झाला.
4 जाते. 4 जाते.
4 दाती.
हां.
त्याचे फायनल वगैरे काय आहेत का? किती आहेत?
तर आता सध्या बस नाही केल्या, फायनल झाले नाही त्या.
हा, नाहीत का?
हा, नाही त्या झाले, फक्त व्यायामात आहे.
व्यायामात आहे सध्या. हा कुठला आहे सध्याला? हा
हा काळा आहे, ह्यो MP वरून आणलाय.
हा काळा मोरा म्हणजे आपलं महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवरून, महाराष्ट्र मध्य प्रदेश बाउंड्री, जळगाव धुळे मनमाड मालेगाव साईडनं आणलेला आहे.
हां हां, धुळेमधनं. हां हां, त्या साईड संभाजीनगरच्या मोरणं.
संभाजीनगरच्या मोहरून आणलाय. रेस क्षेत्रात चालू आहे.
हा रेस क्षेत्रात चालू आहे. त्याच्यात यानं 33 फायनल केले त्यांनी, 33.
त्यांनी किती फायनल केल्यात म्हणून सांगितलं? त्यानं 33 फायनल केल्यात.
हा.
म्हणजे
मुंबईला काय आपलं चाकणला 3 केले ते.
शंकरपटामध्ये आणि घाटामध्ये चाललाय.
हा हा, घाटामध्ये 3 फायनल आहेत आणि शंकरपाटावर तकडे 30 आहेत.
3 फायनल आहे त्याच्या. शंकरपटावर 30 फायनल आहे.
30 फायनल.
एवढा पळतोय.
हा एवढा पण
किती दाती झाला ह्यो आता?
हे 4 जाते.
4 दाती झाला. पळवायसाठी आणला खास.
हा, पळवासाठी. हा.
कशी खरेदी केली ह्याची? म्हणजे
हे जे 4,35,000चे.
4,35,000 घेतला.
हा, 4 लाख.
ह्याची वंशावळ वगैरे काय सांगितले कुठले?
आपण वाईसळ वगैरे सांगितलं नाही, पण आम्ही आपलं दुगल जातीतला समजून घेतलाय. म्हणजे दुगल म्हणजे मूर्त
म्हणजे हा मैसुरी आणि आपलं गावरान खिल्लार
गावरान, हा क्षेत्रात दुगल जातीत चालतोय.
याच्यामध्ये मोडते.
हा, ह्याच्यामध्ये मोडतो दुगल म्हणजे.
म्हणजे आपलं सलगर भागातील मैसुरी खिल्लार म्हणलं तरी चालेल.
हा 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 सलगर भाग खिल्लार, हा असं घेतलेलं आहे.
तिथं आणल्यापासून पळवला काय एखादा?
नाही पळवला, आता पाऊसच लागलाय.
पाऊस चालू आहे.
हा पळवला हो, तुम्हाला सांगू का पळवलाय? पहिल्या केशेटवरच ती घेतलेला आहे ना.
म्हणजे पहिले व्हिडिओ त्याचे बघितले किती पळतोय
हा, त्याच्या बघून घेतलेला आहे, तर तो पळवून आणलाय.
ते बघून आणलाय.
हा, तो पळवून आणलाय.
पाहू शकता कशा प्रकारचा नाद आहे, किती दूरवर जाऊन अशा प्रकारचा खिल्लार आणलाय
हा, हा, 4 दिवस मुक्कामान राहून.
आणि जबरदस्त 4 दिवस मुक्काम अशा प्रकारचा गरम रक्ताचा जबरदस्त म्हणजे
हा हा हा
म्हैसूर खिल्लार आणि गावरान खिल्लार क्रॉस मध्ये तरी चालेल.
हा हा
गरम रक्ताचा
हा सलगर, हा सलगर म्हणजे मोडतो.
शरीर जेवढं तेवढ्याच मापात आटोपशीर आहे. काळा मोर आहे.
हा, काळा माळ.
चेहरे पट्टेला शिंगाला तेवढा म्हैसूर खाली जातीचा. हा किती जाती झाला?
ते 4 साधा ते साधा.
ह्याचं नाव काय आहे काळ्या?
ह्याचं नाव आयला काळ्याचं नाव मला वाटतं बादल असेल.
ह्याच बादल.
हा,
आणि ह्याचं नाव काय?
हरण्या.
हरण्या.
हा,
हा कुठून घेतलेला?
शो उमदीत आणलाय,
हा उमदीच्या जत्रेत आणला.
उमदीत जत्रेत आणलाय.
हा किती दात झाला आता?
हे सहा जाती झाला.
सायदात.
हे उमदीतून आणलाय.
किती गाय भरवली आतापर्यंत?
इथं गाय भरली की 200 गाय भरली.
200 गाय भरवली.
हो,
किती घेता एक गाय भरवाय?
1000 फक्त.
1000 रुपये घ्या.
1000.
घरपोच सेवा देता, घरी यावं लागते?
घरपोच सेवा करतो, घरी यावं आले तर चालतं.
फोन केल्यावर घरपोच सेवा देताय.
हा, घरपोच सेवा.
किती किलोमीटर पर्यंत जात आहे?
किती बी 30 किलोमीटर, 40 किलोमीटर,
30, 40, 50 किलोमीटर पर्यंत जात आहे.
50 किलोमीटर. इकडं ह्याच्यापर्यंत धरमपुरी बंगला, मोरूची, तुमचं बावडं, रिन्नी.
पाहू शकता
हां
अशा प्रकारचा खिल्लार,
हा, खिलार आहे.
गरम रक्ताचा खिल्लार आहे, मजबूत आखी देखणा उचपुर मोठ्या मापाचा खिल्लार आहे.
हा हा हम्म हम्म.
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे.
हा हा, हे कर्नाटकात राजा होता, राजा म्हणून बैल त्याचा फायदा असा आहे.
तुमच्याकडे राजा म्हणून बैल होता?
कर्नाटकात.
कर्नाटकमध्ये राजा म्हणून बैल होता.
होय, हा, त्या राजाचा
राजाची पैदास.
फायदा. विकुंबेचा राजा, विकुंभ म्हणून गाव आहे त्या विकुंभ.
कोणतं? एक कुंभ.
हा, कर्नाटकात.
हा,
त्या राजाची फायदा आहे. हे हा हा, हे इंडिया MP वाल्याने, इंडिवाल्याने बैल घेतला इंडिवाल्याने गायला तयार केला.
त्या राजाची पैदास आहे. इंडीवाल्याने घेतला होता. इंडीवाल्यांनी गाय भराय तयार केला.
हा, त्या गायचा फायदा
त्या गायची पैदास.
असं.
तुमचा मोबाईल नंबर आहे का?
माझा नाही
पाहू शकता, हा नंबर आहे 9112919122.
हा. हा
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांच्यासाठी हा वळू चालू आहे.
हा हा, चालेल.
तुम्ही वळू पाहू शकता, अशा प्रकारचा वळू आहे.
हा
रेतनासाठी चालू आहे सध्या.
अच्छा.
पावसाचं वातावरण आहे, पाऊस चालू आहे.
हा हा, पाऊस चालू आहे. हा
आणि मुलं पण आता आपल्याला बऱ्याच
हा हा हा, हरण्या कलरचा आहे.
परत आपल्याला भरपूर माहिती मिळाली, त्याच्याबद्दल यांचे आभार आहे. त्यांना व्हिडिओ वळू नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी आवर्जून वळू मालकांची गाठ घ्या, वळू मालकांना फोन करा.
हा, माझ्याकडं मळा.
लावणमाळा, माळशिरस तालुका, माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर ला राहणार लावणमळा. असं.
होऊ शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहेत.
हा हा
पाहू शकता,
हा
घेतला होता.
हा, चिक्याचा फायदाच, चिक्याची फायदाच आहे. हा, बरोबर आहे. हा
ही बैलगाडा शर्यतीमध्ये पाहू शकता,
हा, पाहू शकता. काढा फोटो.
किती म्हणजे बक्षीस पिढ्यानपिढ्या भेटलेली वर्षानुवर्ष बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव करतायत.
ती चिक्याची फायदा आहे बक्षीस.
शिवाय जबरदस्त म्हणजे रेसमध्ये पळणारे सुद्धा बैल पहिल्यापासून
हा हा, बरोबर आहे.
पाहू शकता. किती ढाली यांच्याकडे आहे.
भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी नामांकित बैलगाडा शर्यत मध्ये नंबर काढलेल्या ढाले आहेत
हा.
आणि जुने जाणकार आहेत. जवळजवळ 40 वर्षापासून बैल यांच्या घरी आहे.
मी स्वतःच भरतो.
म्हणजे जुना बैल पोळा मैदान आहे ते दरवर्षी तुम्हीच भरवता?
दरवर्षी आपणच भरतो. हा, आपण भरतो.
तुम्हीच भरवता दरवर्षी?
कोणी आपली बॉडी चार संस्थात घेतली ती.
हा.
अब्दुला काय तर स्वतः आपलाच आहे, स्वतः वैयक्तिक आपला.
हा. जुना बैल पोळा मैदान.
हा, फक्त आपले लोक सहकार्य करतेत लोक, तेवढीच मदत मदत म्हणून घेतोय, नाहीतर खरं आपला आहे.
हा. हा. बैल पोळा मैदान 40 वर्ष झाले जुना बैल पोळा मैदान वेळेस तुम्हीच भरवता?
40 वर्ष झाले आता. 40 वर्ष. जोडला पाहिजे. हा, मीच भरू. आधी ह्या क्षेत्रात भरतो जानकर पलाटात.
हा हा.
हे रानबा वा ह्यात गेलं बायपास मध्ये, ह्या शेती बायपासला गेली, बिगर शेती केलं, पलाट विक्री झाली, त्यामुळे ती बाहेर घेतो.
बायपास मध्ये शेती गेल्यामुळे. हा. हा. प्लॉट पाडून विक्री केली, लोकांची गरज आली.
तर खरे हिथंच घेत होतो.
लोकांची गरज आली त्याच्या तिकडे गोरडवाडीला लागली.
एक आता गोरडवाडीला घेतला. हा,
हा.
असं कर.
चालतंय, धन्यवाद मालक माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. हा, बरोबर आहे, बरोबर.
पाहू शकता, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.